माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा म्हणजेच इयत्ता 10वीची परीक्षा राज्यामध्ये उद्या म्हणजेच 1 मार्च 2024 पासून सुरू होत आहे आणि ही लेखी परीक्षा 1 मार्च 2024 ते 26 मार्च 2024 या कालावधीमध्ये होणार आहे. या परीक्षा आमच्या 9 विभागीय मंडळामार्फत घेतल्या जाणार आहेत. त्यामध्ये पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर आणि कोकण या 9 विभागीय मंडळामार्फत घेतल्या जाणार आहेत. या परीक्षेसाठी आजपर्यंत एकूण 16,09,445 विद्यार्थ्यांनी नोंदणी केली असून त्यामध्ये 8,59,478 हे मुले आहेत, तर 7,49,911 मुली यांनी नोंदणी केलेली आहे. त्याचबरोबर 56 विद्यार्थी ट्रान्सजेंडर आहेत. एकूण 23,272 माध्यमिक शाळातून हे विद्यार्थी नोंदणी झाले असून या विद्यार्थ्यांची एकूण 5,086 मुख्य केंद्रावर ही परीक्षा राज्यभरामध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. सदर परीक्षेची ठळक वैशिष्ट्ये, त्यामध्ये प्रामुख्याने या परीक्षेपासून कोणताही पात्र विद्यार्थी वंचित राहू नये म्हणून लेखी परीक्षेच्या आदल्या दिवसापर्यंत म्हणजे आज रात्री 12 वाजेपर्यंत विद्यार्थ्याला ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरण्यात मुभा देण्यात आलेली आहे. जास्तीत जास्त फॉर्म भरले आहेत, परंतु एखादा कोणताही विद्यार्थी परीक्षेपासून वंचित राहणार नाही याची दक्षता मंडळाने यावर्षीसुद्धा दरवर्षीप्रमाणे घेतलेली आहे. विद्यार्थ्याच्या मनावरील ताण कमी होण्याच्या दृष्टिकोनातून परीक्षेच्या महत्त्वाच्या विषयामध्ये खंड ठेवण्याची प्रथा मंडळाने यावर्षीसुद्धा कायम ठेवली असून त्यामुळे विद्यार्थ्यांना पहिला पेपर झाल्यानंतर दुसऱ्या पेपरसाठी अभ्यास करण्यासाठी चांगला वेळ मिळतो आणि त्यामुळे विद्यार्थ्याच्या मनावरील ताण कमी होतो. प्रामुख्याने मला आपल्या मार्फत सर्व विद्यार्थी, पालक, शिक्षकांना आवाहन करायचं आहे की मंडळामार्फत प्रसिद्ध केलेले छापील वेळापत्रकच किंवा ऑनलाईन वेळापत्रक विद्यार्थ्यांनी ग्राह्य धरावे. अन्य कोणत्याही संस्थेने छपाई केलेले किंवा व्हायरल केलेले वेळापत्रक विद्यार्थ्यांनी ग्राह्य धरू नये, जेणेकरून विद्यार्थ्याचं नुकसान होणार नाही याची दक्षता विद्यार्थी, शिक्षक आणि पालक यांनी घेणं आवश्यक आहे.
हे आपलं वेळापत्रक आहे. प्रामुख्याने आपण 2/11/2023 रोजी अंतिम वेळापत्रक आपण प्रसिद्ध केले होते. म्हणजे साधारणतः 3 महिन्यापूर्वी हे वेळापत्रक प्रसिद्ध झाल्यामुळे आणि दहावीचे ठराविक विषय असल्यामुळे विद्यार्थ्यांना याबाबतीत सर्व माहिती मिळालेली आहे. त्याचबरोबर आपण विद्यार्थ्यांना जे हॉल तिकीट देण्यात आलेलं आहे त्या हॉल तिकिटावर सुद्धा विद्यार्थ्यांची पेपरची तारीख, पेपरची वेळ म्हणजे सकाळ सत्र किंवा दुपार सत्र आणि विषय याचा आपण विद्यार्थ्यांनी जे विषय घेतले त्याची नोंद आपल्या हॉल तिकीटवर सुद्धा केली गेलेली आहे. परीक्षेच्या कालावधी विद्यार्थ्याच्या मनावर ताण येतो. कालसुद्धा मी एक बातमी वाचली, त्यामध्ये प्रामुख्यानं एक नाशिकमधील विद्यार्थ्यानं काही गैरमार्गाचा अवलंब केला, म्हणजे त्यानं पेपर अवघड गेला. अशा प्रकारच्या घटना दरवर्षी घडत असतात आणि विद्यार्थ्यांच्या मनावर ताण येतो. खरं म्हणजे विद्यार्थ्यांना सांगायचं वाटतं, ही परीक्षा ही जीवनाची अंतिम परीक्षा नाही, ही परीक्षा ही आपल्याला फक्त पुढे जाण्यासाठी एक टप्पा आहे आणि त्यामुळे विद्यार्थ्यांच्या जीवनावर, विद्यार्थ्यांच्या मनावर, पालकांच्या मध्ये जो ताण येतो तो ताण कमी होण्याच्या दृष्टिकोनातून आपण समुपदेशकांची निवड करतो आणि या समुपदेशकांमार्फत या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतो. याही वर्षी आपण राज्यमंडळ स्तरावरून 10 समुपदेशकांची निवड केली आहे. तर प्रत्येक विभागीय मंडळावर त्यांच्या अंतर्गत जे काही जिल्हे आहेत त्या प्रत्येक जिल्ह्यासाठी कमीत कमी 2 समुपदेशकांची नियुक्ती ही केलेली आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांचा कोणताही परीक्षेचा ताण आला किंवा अन्य कोणत्याही बाबतीमध्ये जर काही अडचण आली तर समुपदेशकांचे नंबर आपण प्रसिद्ध करतो आणि या समुपदेशकांशी संपर्क साधून विद्यार्थ्यांनी त्या पद्धतीनं त्या ठिकाणी या समुपदेशक संपर्क साधावा, जेणेकरून आपल्या मनावरील किंवा विद्यार्थ्याच्या मनावरील ताण कमी होईल आणि विद्यार्थी निकोप वातावरणामध्ये परीक्षा देऊ शकतो. सदर परीक्षेसाठी नियुक्त केलेले सहाय्यक परिरक्षक, ज्यांना आपण असिस्टंट कस्टोडियन किंवा रनर म्हणतो, त्या रनरना आपण त्या रनरचं काम असतं की कस्टडीपासून केंद्रापर्यंत दररोज प्रश्नपत्रिका नेणे आणि उत्तरपत्रिका पुन्हा कस्टडीपर्यंत आणणे. यामध्ये यावर्षी आपण सुद्धा मोबाईल चित्रीकरण करण्याचं त्या सदर रनरना सांगितलेलं आहे. म्हणजे कस्टोडियनकडून ज्यावेळी त्या प्रश्नपत्रिका रनर घेतो किंवा सहाय्यक परिरक्षक घेतो, ते घेतल्यानंतर त्यांना आपल्या मोबाईलचं GPS location on करायचं आहे आणि म्हणजे तो प्रत्यक्ष कुठल्या स्थानावर आहे हे आपल्याला कळू शकतं, कारण त्यांचे नंबर आणि त्यांची नावं आपण आधीच घेतलेली आहेत. प्रत्येक विभागीय मंडळाकडे आहेत, राज्य मंडळाकडे सुद्धा ती नावं आहेत. आणि त्याचबरोबर तो ज्या केंद्रावर संबंधित सहाय्यक परिरक्षक जाणार आहे त्या केंद्रावर प्रश्नपत्रिका दिल्यानंतर त्याचं व्हिडिओ शूटिंग करायचं आहे आणि त्याचबरोबर संबंधित केंद्र संचालकाने ज्यावेळी ते पेपर समजा तो कपाटात ठेवणार तर त्याला सील आहे का याचंसुद्धा चित्रीकरण या मोबाईलमध्ये त्या संबंधित रनरने करावायचं आहे. प्रश्नपत्रिकेची गोपनीयता राखण्याच्या दृष्टिकोनातून ही आपण सुविधा मागील वर्षीपासून उपलब्ध करून देण्यात आली आहे, जेणेकरून प्रश्नपत्रिकेची गोपनीयता ही संवेदनशील बाब असल्यामुळे ती गोपनीय राहणे अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर मागील वर्षीपासून आपण एक नवीन बदल केला, तो म्हणजे सर्व परीक्षार्थ्यांना परीक्षा दालनात.